मला लॉलीपॉप घेऊन गेलो.
कुठं गेलतात तुम्ही दिवसभर? कुत्रे मारायला?
कुत्रे मारा गेलतो तिकडं बीडमध्ये.
बीडमध्ये कुत्रे मारायला गेलतात वय.
हां.
काय कुत्रे मारायचं काम बिम दिलं काय का? ग्रामपंचायतचं काम दिलंय तुम्हाला? सकाळी दहा वाजता गेल्यावर संध्याकाळी सात आणि आठ वाजता माघारी येतात. तुम्हाला माहीत नव्हतं का?
बिगर शार्टाचे कुत्रे आहेत.
आज दिवसभर क- हे जायचं मग त्या पावसाने कांद्याच्या रोपाचं काय झालंय काय नाही बघायला जायचं होतं. माळा माहीत नव्हतं?
काय झालं गेले वाहून काय करते
अशी जर कशा आपशिकून येत तुम्ही उलसक एक शब्द सुद्धा चांगला बोलत नाहीत. हा? शेण खायची बारी शेण.
गेले वाहून.
रानात लक्ष नाही दिल्यावर.
वाहून गेले ते नदीला.
टाकायच्या टायमाला असंच केलं. आता बघायला जाऊ म्हणलं तर बघायला बी जायचं नाही. मग मला सांगायचं ना मी जाणार येणार नाही तू दिवस मावळस तर मग जातो तुझं म्हणून.
पाऊस आला.
माझं मी चलत तिथं खपले असते ना माळावर.
फोन नाही आला ना आपला आपण निर्णय घ्यायचा आणि चप्पल घालायची निघायचं कुलूप लावून.
हां हां. आणि तुम्हाला र रस्त्याला बीडला हो दाड्या करायला सोडायचं. है ना?
नीट हिशोबात बोल ना तर मागून लात खाचीन.
घालता ना लात. आज माझ्याकडे बी आहे मग चप्पल पुन्हा.
हम्म.
मला लात घातल्यावर. मला काय कचं बिचं समजेल काय तुम्ही हा?
हिशोबात बोल जरा.
नाटकं स्वतःच वरून चोरची चोरून शिरजोर. हा ना बरं नुसतं दाखवू तुम्हाला काय आहे ती मग. मग तुमचं रान आणि तुमचं घर आणि तुमची लिकरू बघायचं मग पुन्हा मग. पुन्हा इसरून जायचं तुम्हाला बायको होती म्हणून.
घ्यावं जायचं दगड तिकडला एक. नुसता इथे ठेवा.
एवढा देऊ
जरा चांगला
हा द्या द्या.
चांगला चक्कर यासारखा घ्या ना.
जरा एवढाच घ्या हा घाला एक टाकुऱ्यात
द्या द्या हां हां द्या. घाला घाला.
तेवढं काहीच होत ना तिथं खाऊन टाकीन ते हातात झेलून घेईन आणि तोंडात टाकीन ते.
तेवढं काहीच होणार नाही मला.
पुन्हा काय
दगड
मी काय माणूस
करायचं?
बी खाते का दादी
काय सांगतात नाही तर.
नाही काय दगड खायला?
माती दगड
हम्म.
हो मी माणूस.
त्याच्यामुळे दात जरा लांबलचक झालेत दगड काव काव
दात त्यामुळेच त्यामुळे दात कुजले तिचे.
आधीच काय डोळे बिळे गेलते काय तुमच्या दाताकडे? आता निघायला लागलात माझ्या. लहान लेकरांची चॉकलेट काय खातात आणि नखरा काय लावलाय अन. किती बोल तू कर वटवट.
आता एवढी आवडीनं आणली म्हणल्यावर खाणारच की माणूस
हम्म.
तू कर वटवट मी हाय मगर धट अशी गत झाली तुमची तुम्हाला बोलण्यातच काय फायदा राहिला नाही. बघा काय बोला यांना? किती बडबड केलं तरी फायदा.
बायको बोलायला दाजी लक्षात द्यायचं नाही
मी द्या मी तर देत देतच ध्यान देतच नाही.
तुम्ही तर माझा भाऊ आहेत का दुश्मन आहेत हेच मला कळा नाही.
अ बाय दाजीची साईड वाढावं लागते त्या त्याशिवाय ते तुला कसं सांभाळते
मी त्यांना सांभाळते ते मला नाही सांभाळीत. कळालं का?
तसं बोला जाऊ नये.
कोण सांभाळते कोणाला?
मी सांभाळते तुम्हाला. सगळं मलाच करायचंय.
असं आहे का?
उलस करू लागा म्हणलं काय तर लगेच अंगावर काटा येतो लगेच तुम्हाला फोन येते ड्युटीचे लगेच निघातात.
जा बघा तिकडे कामधंदे बघा जा.